आरक्षणाच्या विषयावरून सकल मराठा समाजानं खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींना जाब विचारत घेराव घालून प्रश्न विचारले आहेत.
मोहोळ तालुक्यातील तरटगाव इथं मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. विकास कामांच्या उद्घाटनासाठी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी आले होते. यावेळी मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करीत महास्वामीजींना घेरावा घातला.
यत्ता आत्ताच तुम्हा सर्वांसमोर विजयराजे सांगितले आहेत. भविष्य काळातही सुद्धा तरट गावातील जे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून संविधानिक पद्धतीनं त्यांना जाब विचारण्यात आला. आरक्षणासंदर्भात ठोस भूमिका जोपर्यंत सरकार घेऊन येत नाही तोपर्यंत संविधानिक मार्गानं आंदोलन सुरूच राहील अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट श्रीरंग लाळे यांनी यावेळी व्यक्त केली.
आमच्यासाठी चाललेलं आहे.
आपल्या डाव्या बाजूलाही आमच्या मराठा समाजाचेच प्रतिनिधी आहेत आणि उजव्या बाजूलाही मराठा समाजाचेच प्रतिनिधी आहेत. इकडं भैया सुद्धा आमच्या समाजाचे प्रतिनिधी आहेत. भाजपमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आहे. जर एवढं असूनही महाराज साहेब जर आपल्याला मराठा समाजाची तळमळ लक्षात येत नसेल, तुम्ही तुमच्या भाजप सरकारनं आम्हाला मुंबईला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस अधिसूचना काढून दिली. त्या अधिसूचनेचा शासन निर्णय होणं गरजेचं होतं. तुम्ही शब्द दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुलालाची शपथ घेऊन शब्द दिला होता. साहेब, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्याची मुदत होती. साहेब, आपण आजपर्यंत एक चकार शब्द सुद्धा या मराठा आरक्षणाच्या त्या सगळे सोयऱ्या सूचनेवर काढलेला नाही.
आता तुम्ही माझ्यासोबत बघा, तुम्ही तुम्ही
नाही, आपण खासदार साहेब, आपण
तुमच्या भावना पोच करायच्या होत्या ना.
तुम्ही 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 माझ्या माझ्याकडे आलात ना, मग तुम्हाला घेऊन जा तुम्ही, असे मी मा- माझं मत आहे.
आणि आमची विनंती अशी आहे की आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही कार्यक्रम घेऊ नका कुठंच.
नक्की हे बघ, हा ठीक आहे, हा ठीक आहे.
हा, हे आमचं म्हणणं आहे की तुम्ही कार्यक्रम शक्यतो टाळा का. मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. तुमचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सगळे मराठा आहेत आणि तरी भाजप जर हे कार्यक्रम घेणार असेल तर भाजपनं जाणीवपूर्वक मराठ्यांच्या विरोधात कट केलाय का काय अशी शंका येणार आहे.
नाही, आता अक्षय अक्षय अक्षयजी अक्षयजी यापुढे तुम्ही कार्यक्रम घेऊ नका.
एक मराठा.
यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. दरम्यान तरटगाव इथं विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विजयराज डोंगरे, सुनील चव्हाण, सुशील क्षीरसागर, अंकुश अवताडे, रामचंद्र पतंगे, दीपक गवळी आदींची उपस्थिती होती.